हॅलो छोट्या दोस्तांनो, savitaphawadeacademyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण माऊली मराठी अभ्यास पुस्तिका अभ्यासणार आहोत. त्याच्यामधून आज आपण आपली पहिली कविता पाऊस या कवितेवरील प्रश्नांची उत्तरे बघूयात. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, कोण भरून आले आहे? पाऊस भरून आला आहे. दोन आहे, कौलारांवर काय वाजू लागले? कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडुम, म्हणजे पावसाचे थेंब. ओली पानं कशाप्रमाणे दिसतात? ओली पानं चमचमणाऱ्या पाचूप्रमाणे दिसतात. रान कसे आहे? रान आहे हिरवेगार. कौलारांवर ताशा कसा वाजतो? कौलारांवर ताशा तड तड वाजतो. गड गड गुडुम कशात होते? ढगात गड गड गुडुम होते. पाने कशी झाली आहेत? पाने ओली झाली आहेत. पाने ओली चिंब झाली आहेत. पाऊस या कवितेचे कवी कोण आहेत? पाऊस या कवितेचे कवी आहेत मंगेश पाडगावकर. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न दुसरा, कवितेच्या ओळी पूर्ण करा. कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडुम, दळू लागली म्हातारी ढगात गड गड गुडुम. प्रश्न तिसरा आहे, खालील ओळींचा अर्थ लिहा. ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू. चला पान दुसरा, पान नंबर पाच. हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. ओली पानं चमचमणाऱ्या पाचूप्रमाणे दिसतात. हिरवे रान मोरासारखे नाचू लागले आहेत. कारण आपला प्रश्न आहे तिसरा, खालील ओळींचा अर्थ लिहा. आणि आपल्याला दिलेले आहेत ओळी, ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू, या ओळींचा अर्थ आपल्याला लिहायचा आहे. तर आपण अर्थ कसा लिहिला? पुढे अजून दोन ओळी दिलेल्या आहेत. हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. तर आपण अर्थ कमीत कमी ओळींमध्ये लिहायचा आहे. ओली पानं चमचमणाऱ्या पाचूप्रमाणे दिसतात. हिरवे रान मोरासारखे नाचू लागलेले आहे. पुढचा, पाऊस आला पाऊस आला पाऊस आला भरून, वारा आला वारा आला त्याचा हात धरून. आता अर्थ कसा लिहिणार आपण? जोराचा पाऊस आलेला आहे आणि पावसासोबत वारा देखील आलेला आहे. प्रश्न आहे चौथा, समानार्थी शब्द लिहा. पाऊस, वर्षा. मोर मयूर, ढग नभ, मेघ. आता थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पाचवा, कवीने पावसाचे वर्णन कसे केले आहे? पाऊस मोठा आहे, सोबत वारा आहे, कौलारांवर ताशा तडतड वाजत आहे, ढगात म्हातारी दळू लागलेली आहे, त्याचा आवाज गडगड गुडूम येत आहे, ओली पानं पाचूसारखी दिसतात, हिरवं रान मोरासारखं नाचू लागलेलं आहे. प्रश्न आहे सहावा, चूक की बरोबर ते लिहा. हिरवे रान मोरासारखे नाचू लागलेले आहे, बरोबर. कौलारांवर बर्फ पडू लागलेले आहे, चूक. पाने पावसाने ओली झालेली आहेत, अगदी बरोबर. ओली पाने पाचूसारखी दिसत आहेत, बरोबर आहे हे वाक्य. प्रश्न आहे सातवा, विरुद्धार्थी शब्द लिहा. पुढे विरुद्धार्थी मागे, मित्राच्या विरुद्ध शत्रू, जास्तच्या विरुद्ध कमी.